नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार सरी पडत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर हा काहीसा अधिक आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भात शनिवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तसेच कोकण आणि घाटमाथ्यावर पुढील पाच दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा अधिक असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज आणि उद्या कोकणातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर आज काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पूर्व विदर्भातही आज काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातील इतरही जिल्हे, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, शनिवारी राज्यात आणखी काही भागात पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे. शनिवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली, तर विदर्भातील गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात इतरही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रविवारी आणि सोमवारी कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, खानदेश, विदर्भातील सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर वगळता इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.